जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेले निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आत्ता एक अतिशय आनंदाची बातमी इथं आलेली आहे. तर मित्रांनो, गेल्या 2 महिन्याचं थकीत असलेलं अनुदान आता ते लाभार्थ्यांच्या अकाउंट्सवरती क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. तर हे अनुदान लाभार्थ्यांच्या आधार संलग्न असलेल्या बँक अकाउंट्सवरती DBT पोर्टलद्वारे वितरित होणार आहे. तर मार्च महिन्याचे 1500 रुपये आणि एप्रिल महिन्याचे 1500 रुपये असे एकत्रित 3000 रुपये निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यांवरती DBT पोर्टलद्वारे ते क्रेडिट होणार आहे. मित्रांनो, डिसेंबर 2024 पासून आधार संलग्न बँक खाते आणि याच्यामध्ये अशा लाभार्थी ज्यांचे आधारची माहिती किंवा मग इतर KYCची जी काय माहिती आहे तर ती पूर्ण झालेली आहे, ती व्यवस्थित कंप्लीट झालेली आहे, तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यांवरती हे 3000 रुपये वितरणास सुरुवात झालेली आहे. व ऑक्टोबर नोव्हेंबरचं जे काय अनुदान होतं तर ते सुद्धा इथं DBT पोर्टलच्या माध्यमातूनच इथं देण्याचं सांगितलेलं आहे, मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ऑक्टोबर, नोव्हेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि असे या सर्व महिन्याचे अनुदान इथं मान्यता देण्यात आलेली आहे. एप्रिल महिन्याचं मागच इथं मान्यता देण्यात आलेली होती, मंजूर करण्यात आलेलं होतं, परंतु त्याचं वितरण केलं गेलेलं नव्हतं. आणि आता एकत्रित एप्रिल आणि मार्च या दोन्ही महिन्याचं एकत्रित 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यांवरती इथं वितरण करायला सुरुवात करून देण्यात आलेली आहे. आणि असे लाभार्थी ज्यांचे आधार संलग्न इथं झाले नाही, त्यांचे KYC इथं पूर्ण कंप्लीट नाही आहे, तर अशा लाभार्थ्यांना त्यांच्या KYC आधार संलग्न व्यवस्थित करून घेण्याचे आव्हान इथं करण्यात आलेले आहे. आणि काही असे सुद्धा लाभार्थी आहेत ज्यांचे आधार संलग्न तर आहे पण त्यांच्या KYCमध्ये इथं काही ना काही त्रुटी आहेत, तर अशा सुद्धा लाभार्थ्यांना इथं बँकेमध्ये जाऊन त्यांचं सर्व अकाउंट्स इथं व्यवस्थित करण्याचं सांगितलेलं आहे. आणि त्यामध्येही काही लाभार्थी असे सुद्धा आहेत की त्यांचे आधार कार्ड इथं संलग्न आहेत, परंतु त्यांचे जे काय अकाउंट्स आहेत तर ते बंद पडलेले आहेत. तर अशा लाभार्थ्यांना सुद्धा इथं आवाहन करण्यात आलेलं आहे की अकाउंट्स इथं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, सर्व काही इथं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला तुमच्या अकाउंट्समध्ये हे पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती आपण शेतकऱ्यांसाठी किंवा इतर नागरिकांसाठी इथं घेऊन येत असतो. त्यासाठी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, खाली दिलेले जे का सबस्क्राईबचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर असं निराधार लाभार्थ्यांसाठी हे अतिशय दिलासादायक असं अपडेट इथं होतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.